सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना खटाव तालुका कार्यकारिणी जाहीर. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार खटाव तालुका संघटनेच्या पदाधिकारी निवडी संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. खटाव तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची बैठक नुकतीच वडूज येथील लोकराष्ट्र न्यूज चॅनलच्या कार्यालयामध्ये पार पडली. यामध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या खटाव तालुका अध्यक्षपदी डॉक्टर विनोद खाडे तर उपाध्यक्षपदी राजू पिसाळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. धावपळीच्या जीवनामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तालुक्यातील पत्रकार बांधवांनी एकजूट होणे आवश्यक असल्याने डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना खटाव तालुका स्थापन करण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस सालासाठी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेतील नूतन कार्यकारिणीची निवड बैठक लोकराष्ट्र न्यूज चॅनलचे वडूज येथील ऑफिसमध्ये पार पडली. यावेळी नूतन कार्यकारिणीमध्ये तालुका अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे, कार्याध्यक्ष श्री विजय जगदाळे, उपाध्यक्ष श्री राजू पिसाळ, सचिव श्री जे के काळे, सहसचिव सौ मिलिंदा पवार, खजिनदार श्री महेश यादव, सहखजिनदार श्री दत्तात्रय फाळके, संघटनक प्राध्यापक अजय शेटे, प्रसिद्धी प्रमुख श्री लालासाहेब माने पाटील, संपर्क प्रमुख श्री सचिन पवार, मार्गदर्शक श्री महेश तांबवेकर, सदस्य श्री पंकज कदम, सदस्य श्री संदीप कुदळे, सदस्य अकबर भालदार, सदस्य नितीन घोरपडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी डॉक्टर विनोद खाडे, मिलिंदा पवार, राजीव पिसाळ, जे के काळे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. तरी या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या खटाव तालुका नूतन कार्यकारिणीस संघटनेचे राज्याध्यक्ष राजा माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, साप्ताहिक संघटनेचे राज्याध्यक्ष संजय कदम, राज्य समन्वयक गणेश बोतालजी, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, डिजिटल मीडिया संघटनेच्या जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे, जिल्हा संघटक मिलिंद लोहार यांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले.
मनापासून समाजाला मदत करणार आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे, असे सर्व सदस्य या संघटनेशी जोडलेले आहेत. संघटनेच्या माध्यमातून खटाव तालुक्यातील तळागाळातील ग्रामीण लोकांचे प्रश्न असतील, शहरी भागातील लोकांच्या काही अडचणी असतील, तसेच पत्रकार संघातील सदस्यांच्या काही वैयक्तिक अडचणी असतील, या सर्व अडचणी यशस्वीरित्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आणि सर्व सदस्य एक दिलाने एकत्र राहून काम करणार असून सर्वांच्या सोबत आपण एक नवीन असा तालुक्याला आदर्श दाखवून देणार आहोत. सर्व.
डिजिटल मीडिया संपादक संघटना यामध्ये कार्यकारिणीमध्ये एक महिला पत्रकार म्हणून मला जी संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तसेच खटाव तालुक्यामध्ये महिला पत्रकार म्हणून जास्त नाही येतच, महिला म्हणून जास्त नाही येत, तर महिलांना जास्तीत जास्त संधी मिळावी हीच माझी अपेक्षा आहे आणि ही संधी मला या संघटनेमार्फत मिळाली आहे, तर मी या संधीचं नक्कीच सोनं करेन. धन्यवाद.